महाराष्ट्रातल्या जनतेने आशीर्वाद दिलाय. महाराष्ट्रातल्या जनतेला अमित शहानी जनार्दन म्हणलंय, परमेश्वर म्हणलंय, ईश्वरचं रूप म्हणलंय आणि कार्यकर्त्यांनी जी संजीवनी दिली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्याची त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली, त्याची अमितभाईंनी आभार व्यक्त केले आणि भविष्यातला रोडमॅप त्यांना सांगितला. भविष्यामध्ये कशा पद्धतीने संघटन वाढवायचं, भविष्यामध्ये कशा पद्धतीने संघटन पर्व करायचं आणि भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून पंचायत समिती, महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची ती निवडणूक आहे. त्यामुळे त्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणानं काम करून संघटित शक्तीच्या द्वारे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भारतीय जनता पार्टीची सत्ता ही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणण्याच्या बाबतीतली एक भीष्म प्रतिज्ञा त्यांनी कार्यकर्त्यांकडून करून घेतलेली आहे.
ते म्हणाले की अशी शक्ती निर्माण करा की यानंतर कोणी तुम्हाला धोका देणार नाही, याची शाश्वती.
याच्यात चूक काय? उलट त्यांनी जे सांगितलं की भविष्यामध्ये आपल्याकडे बघण्याची हिंमत आणि भविष्यामध्ये आपल्याकडे बोट दाखवण्याची हिंमत कोणाची होणे असं संघटन निर्माण करा आणि त्या पद्धतीने जनतेमध्ये तुम्ही श्रद्धा निर्माण करा, त्या पद्धतीने तुम्ही श्रद्धेचं, जनतेचं प्रेम व्यक्त प्रेम तुम्ही निर्माण करा, जनतेमध्ये जाऊन त्यांचं प्रेम तुम्ही मिळवा. हे सांगणं चुकीचं काय? म्हणजे प्रेमाची भाषा व्यक्त केलेली आहे त्यांनी. त्यांनी ज्या पद्धतीने जी भावना व्यक्त केली, महाराष्ट्रातल्या मनात जनतेचं मन जिंका आणि त्याच्या माध्यमातून जनतेमध्ये जाऊन हे महाराष्ट्रातलं सरकार आणि जनता यांचा एकत्रित समन्वय करून संघटनेच्या माध्यमातून, संघटन हे त्यामधलं दुवा आहे, तर त्या पद्धतीने एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं एक आगळं वेगळं उदाहरण तुम्ही द्या, जेणेकरून कोणीही तुम्हाला भविष्यामध्ये तुमचा विश्वासघात करणार नाही. त्यावेळी विश्वासघात करणाऱ्याला त्याची जागा दाखवा, अशा पद्धतीने कडक इशारा कार्यकर्त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय अमितभाई शाह यांनी जो दिलेला आहे त्याबद्दल आम्ही अमितभाई शाह यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.